रामराज्य स्टार टिव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे Breking news. देवळा तालुक्यातील डोंगरगाव येथे संत श्री बाळूमामा पालखीचे भव्य मिरवणूक. डोंगरगाव येथे संत श्री बाळूमामा यांच्या पालखीचे नुकतेच आगमन झाले. डोंगरगाव परिसरात पालखीची व्यवस्था करण्यात आली होती. 4 ते 5 दिवस वेगवेगळे कार्यक्रम व महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले आहे. डोंगरगाव येथील ग्रामस्थांनी सहभाग घेतला आहे. संत श्री बाळूमामा हे भगवान शंकराचा अवतार असून मामांचा महिमा अपार असून गावागावात बाळूमामांच्या पालखीचे स्वागत मोठ्या उत्साहात होत आहे. परिसरातील हजारो भाविक दर्शनाचा लाभ घेत आहेत. वाड्याचे कारभारी बापू मामा यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी क्रमांक 2चे नियोजन डोंगरगाव येथे करतात. संत बाळूमामा यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1992मध्ये कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील अकोले गावात एका हिंदू धनगर मेंढपाळ या कुटुंबात झाला. बाळूमामांनी 1932 सालापासून भंडारा उत्सव चालू केला. संत बाळूमामांनी 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे समाधी घेतली असा उल्लेख सापडतो. संत श्री बाळूमामा पालखीची भव्य मिरवणूक व भंडारा कार्यक्रम होणार आहे. मेशी येथे उद्या पालखी मेशी येथे जाणार आहे. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
बाळूमामाच्या नावानं बोला, बोला, बाळूमामाच्या नावानं बोला, बोला, मामाच्या नावाने. ए बाळूमामा.
बस. चम.